बोलो.
हम्म.
आओ, मैं कुछ दिखाती हूँ.
क्या दिखा रही?
वो देखो.
क्या है?
वो देखो उधर.
ओह my God, हे बघा, आमच्या गॅलरीमध्ये आमच्या गॅलरीमध्ये नाही काय मधुमक्खीनं छाता तयार केला एकदम आमच्या गॅलरीमध्ये. इकडे हे झाडं आहे आमचे, हे झाडं आणि हे गुलाबाचं झाड आहे, नवीनच आणलं.
देखो, एक मड़ा है.
आणि हे मोठं झाड आहे. अरे, ये मर गया नहीं?
एक मड़ा है. हम्म.
कैसे ये इसको किसी ने मारा होगा, सैनिकों ने. आणि हे बघा, एकदम इथेच इथेच एकदम गॅलरीमध्ये छाता तयार केला मधुमक्खीचा. छाता तयार झाला मधुमक्खीचा. हे बघा, एकदम आमच्या हे असं बाहेर, असं घरात नाही येतं, असं बाहेर निघाला आपण की आपल्या माझ्या गॅलरीमध्ये आता शहद निर्माण होईल.
मैं आता.